नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, रोहिणी आत्यांना चक्कर आलेली असते. आता घरातील सर्वच जण रोहिणी आत्यांना सावरतात. खरं तर हे रोहिणी आत्यांचं नाटकच असतं, परंतु सगळ्यांनीच रोहिणी आत्यांवर विश्वास ठेवत सर्वच जण त्यांची काळजी घेत असतात. रोहिणी आत्या म्हणतात, नाही आता मी जगू शकत नाही, मला तरी वाटते की आता मी मरणार, माझं मरण मला समोर दिसत आहे. आबा म्हणू लागतात, रोहिणी असं काहीही बोलू नकोस, तुला काहीही होणार नाही. तर त्यानंतर रजनी काकू म्हणू लागतात, वंस तुम्ही असं का बोलताय, तुम्ही शांत राहा, तुम्हाला काहीच होणार नाही, आम्ही आहोत ना तुमच्यासोबत. रोहिणी आत्या नाटक करू लागतात आणि म्हणतात, रजनी अगं अद्वैत कुठे आहे, कला कुठे आहे आणि माझा राहुल, माझा राहुल कुठे आहे? तुम्ही एक काम करा ना, सगळ्यांना बोलावून घ्या, मला माझ्या डोळ्यासमोर सगळ्यांना पाहायचं आहे, मला सगळ्यांशी बोलायचं आहे, माझ्यासोबत मला सगळेजण हवे आहेत, प्लीज बोलवा ना. रजनी अगं बोलव ना राहुलला. रजनी काकू म्हणू लागतात, वंस तुम्ही शांत व्हा. परंतु रोहिणी आत्यांचा ड्रामा काही थांबत नसतो. तर आता अनामिका त्यांच्यासाठी लिंबू पाणी घेऊन येते. तर आबा म्हणतात, रोहिणी तू शांत हो, मी फोन करतो. असं म्हणत आता अद्वैतला फोन करण्यासाठी आबा बाजूला निघून जातात. तर आता रोहिणी आत्या ते दृश्य पाहतात आणि त्यानंतर लिंबू पाणी पित असतात. तर दुसरीकडे अद्वैत कलाशी ऑफिसमध्ये बोलत असतो. त्या दोघांचंही बिझनेसबद्दल बोलणं चालू असतं आणि त्याचवेळी आबांचा फोन येतो. तर आता अद्वैत म्हणतो, बोला ना आजोबा, काय झालंय? तर आबा म्हणू लागतात, अद्वैत तू घरी येशील का? तर अद्वैत म्हणतो, नक्की काय झालंय? तर आबा म्हणू लागतात, अद्वैत अरे इथे रोहिणीची तब्येत ठीक नाही आहे, रोहिणी कशीतरीच करत आहे, अरे तिला चक्कर आली होती आणि शुद्धीवर आली, त्यानंतर म्हणते की सर्वच जण मला समोर हवे आहेत, मला सगळ्यांशी बोलायचं आहे, अद्वैत, कला, राहुल सगळ्यांना बोलावून घ्या, तू येशील का? तू एक काम कर, कलाला घे आणि घरीच ये, आणि हो राहुलला पण सांग. अद्वैत म्हणतो, बरं ठीक आहे, तुम्ही सर्वांनी आत्याची काळजी घ्या, आम्ही येतच आहोत. आता मात्र अद्वैत पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. कला म्हणते, काय झालंय चांदेकर? तर अद्वैत म्हणतो की आत्ताच्या आत्ता आपल्याला घरी जावं लागेल, आत्याची तब्येत ठीक नाही आहे आणि राहुललाही घेऊन जावं लागेल. तर कला म्हणते, बरं ठीक आहे, आपण निघूयात. तर दुसरीकडे नाटकी राहुल आता दिव्याला हाताशी पकडतो आणि म्हणू लागतो, दिव्या अगं खरंच खूप छान दिसतेस आणि तुझे हे कानातले खरे आहेत का, म्हणजे सोन्याचे आहेत? दिव्या म्हणते, नाही हो सर, कानातील सोन्याचे वगैरे नाही आहेत, ते असे साधे सिंपलच आहेत. राहुल म्हणतो, साधे सिंपल पण तुझ्यावर खूप उठून दिसत आहेत, सोन्याचे नसले तरी तुझ्या कानात ते सोन्यासारखेच दिसत आहेत, तुझे ते कानातले किती छान दिसत आहेत आणि त्यापेक्षाही तू किती सुंदर दिसतेस. आता मात्र दिव्याला राहुलचं हे बोलणं खरं वाटत असतं. दिव्या लाजू लागते आणि म्हणते, thank you so much sir. तर आता राहुल विचारतो, परंतु आज एवढं स्पेशल काय आहे?
म्हणजे एवढी छान तयार होऊन आली आहेस. दिव्या म्हणते, हो सर, आज माझ्या बॉयफ्रेंडचा वाढदिवस आहे आणि म्हणूनच आम्ही बाहेर जाणार आहोत. आता मात्र राहुल शांतच होतो. तर राहुल पुढे म्हणतो, खरंच खूप छान, आत्ताच जाणार आहेस का? दिव्या म्हणते, नाही, काम संपल्यानंतर जाईन, काहीच प्रॉब्लेम नाही. राहुल म्हणतो, अगं कशाला, तुझं हे काम झालं की तू निघून जाऊ शकतेस. हो, पण तुला जर कोणी विचारलं की राहुल सर कुठे आहेत तर त्यांना म्हणावं राहुल सर आत्ताच बाहेर गेले आहेत त्यांच्या महत्त्वाच्या कामासाठी. दिव्या म्हणते, बरं ठीक आहे. आणि त्याचवेळी समोरून अद्वैत आणि कला येताना राहुल पाहतो. राहुल मनाशीच म्हणतो, मम्माने तिचं काम अगदी परफेक्ट केलेलं दिसतंय. असं म्हणत राहुल आता लपून राहतो. तर इकडे अद्वैत आणि कला राहुलच्या केबिनच्या दिशेने जातात, परंतु तिथे राहुल नसतो. अद्वैत म्हणतो, राहुल कुठे गेलाय? कला म्हणते, मला तर काहीच माहीत नाही. अद्वैत म्हणतो, कदाचित घरीच गेला असावा. कला म्हणते, मग त्याला आम्हाला सांगता येत नाही का? त्याने आम्हाला का नाही सांगितलं? अद्वैत म्हणतो, यामध्ये सुद्धा तू त्याची चूक काढणार आहेस का? त्याला आला असेल फोन आणि आईच्या काळजीपोटी तो गेला असेल धावत पळत घरी. आता आपण निघूयात का? कला म्हणते, बरं चल निघूयात. तर आता अद्वैत आणि कला घरी जायला निघतात. जाता जाता अद्वैत दिव्याला विचारतो, राहुल सरांना पाहिलंयस का? तर दिव्या म्हणते, आताच कुठेतरी निघून गेले आहेत. अद्वैत म्हणतो, बरं ठीक आहे. अद्वैत कलाला म्हणतो, पाहिलंयस ना, राहुल घरीच निघून गेलाय. तर दुसरीकडे राहुल तिथेच असतो. दिव्या विचारते, सर तुम्ही अजून नाही गेलात? राहुल म्हणतो, जातोय जातोय, खरंच खूप महत्त्वाचं काम आहे आणि आता जाणारच आहे. तर त्यानंतर दिव्या म्हणते, बरं ठीक आहे. तर राहुल मनाशीच म्हणतो, आज पूजा कोणीही ऑफिसमध्ये नसणार, ना अद्वैत ना कला, आणि आता कुठलाही स्टाफ नसणार, असणार फक्त तू आणि मी. तर इकडे राहुलने दिव्याचं कौतुक केल्यामुळे दिव्या तर खुश असते. तर दुसरीकडे रोहिणी आत्यांना चेक करण्यासाठी डॉक्टर येतात. तर आता सर्वजण डॉक्टरना विचारतात, काही सिरियस तर नाही आहे ना? डॉक्टर म्हणतात, अजिबातच नाही आहे. यांना चक्कर का आली हे कारण मात्र कळू शकत नाही, परंतु एवढं मात्र नक्की की यांना कशाचा तरी ट्रेस आला आहे आणि म्हणूनच कदाचित यांना चक्कर आली असावी. आता ही चक्कर येण्यामागचं कारण काही कळालं नाही तरीसुद्धा यांची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि हो, खाण्यापिण्याकडे लक्ष द्या, वेळेवर खात जा. आता मी काही औषधं लिहून देत आहे, तो कोर्स पूर्ण करा आणि त्यानंतर मी टॉनिकही चालू करेन, म्हणजे तुमचं अशक्तपणा निघून जाईल. आणि हो, काळजी घ्या तुमची, आराम करा. असं म्हणत आता डॉक्टर तिथून निघून जातात. तर अद्वैत रोहिणी आत्यांना विचारतो, आत्या अगं तुला अशी अचानक चक्कर कशी काय आली आणि तू कशाचं टेन्शन घेतलंयस? अगं तू असं टेन्शन घेऊ नकोस, तुझ्या मनात जे काही आहे ते तू घरच्यांशी बोलू शकतेस, आमच्याशी नसेल तर राहुलशी तरी बोलू शकतेस. राहुल तुझा मुलगा आहे, मग तू तुझ्या मुलासोबत तर बोलू शकतेसच ना. तर आबा म्हणतात, राहुल? पण राहुल कुठे आहे? राहुल तर आलाच नाही आहे. कला मनाशीच म्हणते की राहुल तर आमच्या अगोदरच निघाला होता, मग अजूनपर्यंत घरी नाही आला. थांबा मी त्याला कॉलच करते. असं म्हणत कला राहुलला फोन करण्यासाठी जात असते. तर रोहिणी आत्या कलाला थांबवण्याचा प्रयत्न करतात. नैना म्हणते, मॉम इन लॉ, तुम्ही काहीही बोलू नका, तुम्ही फक्त आराम करा, तुमची काळजी घ्यायला मी आहेच तुमच्यासोबत, असं म्हणत आता रोहिणी आत्यांना नैनाने गप्पच बसवलेलं असतं. तर त्यानंतर सरोज मॅडम म्हणू लागतात, रोहिणी तू टेन्शन घेऊ नकोस आणि हो कशाचीही काळजी करू नकोस, आराम कर तू, असं म्हणत सर्वच जण तिथून निघून जातात. रोहिणी आत्या मात्र हे सगळं काही नाटक करत असतात. तर इकडे राहुल आता पूजाची वाट पाहत असतो. पूजा येताच म्हणते, सर आत येऊ का? राहुल म्हणतो, हो ना, तुझीच वाट पाहत होतो. पूजा म्हणते, सर आता आपल्याला सर्व काही टॅली करावं लागेल. राहुल म्हणतो, हो पूजा, अगं खरंच तू किती ग्रेट आहेस, तुझ्या या शार्प माइंडमुळेच आज आपलं खूप मोठं नुकसान होताना वाचलंय, खरंच तुझं कौतुक. आता पूजाला हे सगळं काही खरं वाटत असतं. तर आता राहुल म्हणू लागतो, चल टॅलीला सुरुवात कर. तर आता पूजा म्हणते, हो सर्व डिटेल्स मी आणलेच आहेत सर, पण मला एक सांगा सर, हे ज्यावेळी मी चेक करण्याचा प्रयत्न केला त्यावेळी यामध्ये मला कुठेतरी गडबड वाटत आहे, आपण ही टॅली करून पाहूयात का? तर आता राहुल आपला हात पूजाच्या हातावर ठेवतो आणि म्हणतो, हो खरंच खूप छान होईल, छान आहे हे सगळं. तर आता पूजा म्हणते, सर काय झालंय, तुम्ही प्लीज असं वागू नका. राहुल म्हणतो, हो अगं तू खूप छान काम करतेस असंच मला म्हणायचं आहे. असं म्हणत आता राहुल पूजाशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करू लागतो. पूजा ही राहुलपासून दूर पळण्याचा प्रयत्न करते, परंतु राहुल काही पूजाची सुटका होऊ देत नाही. तर दुसरीकडे कलाही आता बाहेर येते आणि राहुलला फोन करते, परंतु राहुल काही केल्या फोन उचलायला तयार नसतो. कला मनाशीच म्हणते की राहुल तर आमच्या अगोदरच निघाला होता, मग तो घरापर्यंत का आला नाही? आता कलाच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो. कला म्हणू लागते, कदाचित पूजा ऑफिसमध्येच असेल आणि तिला माहीत असेल की राहुल कुठे आहे, आणि समजा राहुल ऑफिसमध्ये असेल तर आम्ही तिथे नसताना तो काहीतरी नक्कीच कांड करण्याचा प्रयत्न करेल. आता मला पूजाला त्याच्यावर लक्ष ठेवायला सांगावंच लागेल. आणि म्हणूनच कला ही पूजाला फोन करायला घेते, परंतु पूजासुद्धा फोन उचलत नसते. कला मनाशीच म्हणते, पूजासुद्धा फोन उचलत नाहीये, नक्की काय घडलं असेल ऑफिसमध्ये, मला जावंच लागेल. आणि म्हणूनच कोणाला काही न सांगता कला ही ऑफिसच्या दिशेने निघालेली असते. तर इकडे राहुल पूजाला जबरदस्तीने जवळ घेण्याचा प्रयत्न करतो. पूजा म्हणते, प्लीज सर मला सोडा, तुम्ही हे योग्य करत नाही आहात. तर आता पूजा मात्र खूप गयावया करत असते. राहुलला म्हणत असते, सर माझी परिस्थिती नीट नाही आहे. तर आता राहुल म्हणतो, नाही आहे ना, मग मला सांगायचं होतं, मी तुला मदत केली असती, पण हे सगळं काही काय करायची गरज होती. पूजा म्हणते, सर तुम्ही कशाबद्दल बोलताय? राहुल म्हणतो, गप्प बसायचं, तुला चांगलंच माहीत आहे मी जे काही फ्रॉड केले ते तू सगळे काही कला मॅडमना सांगण्याचा प्रयत्न करतेस, परंतु यानंतर तुझं तोंड तुला बंद ठेवावंच लागेल. आता पूजा राहुलपासून सुटका करून घेत बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असते, परंतु राहुल काही तिला बाहेर पडू देत नाही. तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतो, तिच्याशी जवळीक साधतो आणि म्हणू लागतो, एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्याशी पंगा घेऊ नकोस, हो मी राहुल आहे. आणि असं म्हणत राहुल तिच्या गालावरून हात फिरवू लागतो. आता राहुलचा हा स्पर्श पाहून पूजाला खूप किळसवाणी वाटत असतं. पूजा सोडवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु हा राहुल पूजाला कुठेही तिथून जाऊ देत नाही. राहुल म्हणू लागतो, तुला काय वाटते की या ऑफिसमधून तुझी सुटका होणार नाही?
कधीच होऊ शकत नाही, कारण तू आणि मीच इथे आहोत हे कोणालाही माहीत नाही. परंतु त्या क्षणी कला त्या ठिकाणी पोहोचलेली असते. आता ज्यावेळी राहुलचा बाहेर लक्ष पडतो त्यावेळी राहुलला लक्षात येतं की कला गाडी घेऊन इथपर्यंत पोहोचलेली आहे. आता ज्यावेळी हे सगळं काही दृश्य पूजा पाहते त्यावेळी पूजा ही मोठ्यानेच आवाज देत म्हणते, कला मॅडम. परंतु त्याचवेळी राहुल तिच्या तोंडावर हात ठेवत तिचं तोंड बंद करण्याचा प्रयत्न करतो. आता पूजा ही दरवाजाजवळ जाण्याचा प्रयत्न करते. पूजा जीवाच्या आकांताने स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु राहुल काही केल्या पूजाची सुटका होऊ देत नाही. कला ही योग्य दिशेने आता राहुलच्या केबिनपर्यंत पोहोचलेली असते, परंतु राहुल आता पूजाचं तोंड बंद करत तिला टेबलच्या मागे लपवून ठेवतो. राहुलही त्याच ठिकाणी असतो. राहुल आणि पूजा त्याच ठिकाणी असतात. आता कला पुढे जाणार, परंतु त्याचवेळी कलाला अद्वैतचा फोन येतो. कला म्हणते, बोल चांदेकर. अद्वैत म्हणतो, कुठे आहेस तू? राहुलला फोन करायला म्हणून बाहेर गेलीस, ती नि कुठे गेलीस काहीच कळत नाहीये. मी तुला घरात सगळीकडे शोधण्याचा प्रयत्न केलायस आणि हो, तू माझी गाडी घेऊन गेली आहेस का? तर कला म्हणते, हो चांदेकर, मी तुझी गाडी घेऊन गेली आहे, परंतु तुझ्या गाडीला काहीही झालं नाही. तुझ्या गाडीला साधा ओरखडाही मी पडू दिला नाहीये चांदेकर. अद्वैत म्हणतो, मी गाडीबद्दल बोलत नाहीये. कला म्हणते, काळजी करू नकोस, तुझी गाडी मी सुखरूप घरी घेऊन येणार. अद्वैत म्हणतो, तू सुखरूप ये म्हणजे झालं. असं म्हणत अद्वैतला कलाची काळजी वाटत असते. तर कला म्हणते, चांदेकर मी येतच आहे, तू आता फोन ठेवशील का? असं म्हणत ती अद्वैतचा फोन ठेवते. आता कला बाहेर जाणार, परंतु त्याचवेळी तिथे असणारी खुर्ची एका बाजूलाच असते आणि म्हणूनच कला ती खुर्ची नीट करायला जाते. पण इकडे राहुलने इकडे पूजाच्या तोंडावर असा काही हात ठेवलेला असतो की पूजाला बोलताही येत नाही. आता कला त्या ठिकाणाहून निघून जाते, परंतु इकडे कलाला पुन्हा एकदा अद्वैतचा फोन आलेला असतो आणि इकडे पूजा राहुलच्या हाताला चावतच स्वतःची सुटका करून घेते, परंतु तोपर्यंत कला मात्र तिथून निघून गेलेली असते. तर आता राहुल पूजाला म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेव, तू जर माझ्याबरोबर जे काही घडलंय ते कोणाला सांगण्याचा प्रयत्न केलास तर तुझी सुटका होणार नाही. तुझे मी असे हाल करेन की तू आयुष्यात विसरू शकणार नाही. त्यामुळे आता जे काही आपल्यामध्ये घडलंय ते कोणालाही सांगायचं नाही. पूजा पूर्णपणे राहुलला घाबरलेली असते. आता ही घाबरलेली पूजा स्वतःची सुटका करून घेत कशीबशी तिथून निघून तर जाते, परंतु राहुलच्या या कारस्थानामुळे पूजाचे खूप हाल झालेले असतात. पूजावर राहुलने खूप अत्याचार केलेले असतात. या अत्याचारातून आता पूजा वाचा फोडू शकेल की नाही, राहुलच्या विरुद्ध आवाज उठवू शकेल की नाही, हे आपल्याला येणाऱ्या काही भागातच पाहायला मिळेल. परंतु दुसरीकडे पाहायला मिळतं, आता कला ही घरी पोचलेली असते. अद्वैत कलाची वाटच पाहत असतो. कला गाडीतून उतरताच अद्वैत विचारतो, ठीक आहे ना? कला म्हणते की हो, तुझी गाडी अगदी ठीक आहे, हवं तर चेक करून घे, ही तुझ्या गाडीची चावी आणि ही तुझी गाडी. असं म्हणत कलाने आता गाडीचा ताबा अद्वैतकडे दिलेला असतो. अद्वैत म्हणतो, तुला माझ्याशी वादच घालायचा आहे का? मी गाडीबद्दल विचारत नाहीये, मी तुझ्याबद्दल विचारत आहे. तू ठीक आहेस ना?
कला म्हणते की हो, मी ठीक आहे. आता कला लंगडत असते, तिच्या पायाला काहीतरी झालंय असं अद्वैतला जाणवत असतं आणि म्हणूनच अद्वैत तिच्या मागून धावत असतो आणि म्हणतो हळूहळू नक्की काय झालंय तुझ्या पायाला आणि तू कुठे गेली होतीस? कला म्हणते हो, मी सगळं काही तुला सांगेन असं म्हणत आता कला रूममध्ये येते. अद्वैत म्हणतो आता तरी सांग तू कुठे गेली होतीस? तर कला म्हणू लागते चांदेकर कसं आहे ना, मी तुला सांगितलं तरीसुद्धा तू माझ्यावर विश्वास ठेवणार नाही आणि ते काही तुला पटणार नाही, तरीसुद्धा मी तुला सांगते. मी ऑफिसमध्ये गेले होते, मी राहुलला फोन करण्याचा प्रयत्न केला परंतु राहुलने फोन उचलला नाही आणि म्हणूनच मी ऑफिसमध्ये पाहण्यासाठी गेले होते की राहुल कुठे आहे. तर आता अद्वैत म्हणतो पुन्हा राहुल? कला म्हणते चांदेकर मी तुला अगोदरच म्हणाले होते तुला पटणार नाही, मग आता गप्प बसायचं, काही बोलायचं नाही. अद्वैत म्हणतो बरं ठीक आहे, परंतु राहुल तुला सापडला का? कला म्हणते नाही. तर अद्वैत म्हणतो मग काय जाण्याची गरज होती? तर कला म्हणते मनात जर एखाद्या गोष्टीचा संशय असेल तर तो संशय दूर करण्यासाठी आपण ते प्रत्यक्षात पाहायला नको आहे का? आणि मी अगदी तेच केलंय असं म्हणत आता कला ही अद्वैतला शांत करते. आता कला काही पुढे बोलणार परंतु त्याचवेळी कलाला खोकला लागतो. तर अद्वैत धावत पळत कलासाठी पाणी घेऊन येतो, तिच्या पाठीवरून हात फिरवतो आणि तिच्यावर फुंकर मारत तिला शांत करत असतो. कला ही अद्वैतकडे पाहत असते. अद्वैतचं हे प्रेमळ रूप पाहून कला तर अद्वैतच्या प्रेमातच पडते. अद्वैत विचारतो काय झालंय, वरती काय बघतोयस? कला म्हणते काहीच नाही चांदेकर. तर आता कला आणि अद्वैत एकमेकांच्या प्रेमात पूर्णपणे हरवून गेलेले असतात. तर त्यानंतर आता अचानकच कलाला ढेकर येतो तर अद्वैत हसू लागतो. कला म्हणते चांदेकर हसायचं नाही, हे सगळं नैसर्गिक आहे. अद्वैत म्हणतो हो, मी कुठे नाही म्हणालो. तर आता कला म्हणते चांदेकर आता तर मी तुझ्याशी बोलणारच नाही. अद्वैत म्हणतो हे शक्य आहे का? जग इकडचं तिकडे होईल पण तू माझ्याशी वाद घालायचं काही शांत राहणार नाहीस. कला म्हणते बरं ठीक आहे, पण तुला जर पुन्हा असा ढेकर किंवा कधी उचकी जरी लागली ना तर मग मी तुला सांगेन काय ते असं म्हणत कला तिथून रागानेच निघून जाते. खरं तर हे त्यांचं प्रेमळ भांडण असतं. आता कला ही कपडे चेंज करून येते आणि झोपायला जाणार तर कलाला भरपूर थंडी वाजत असते. कला म्हणते बापरे कितीही थंडी. तर अद्वैत म्हणतो ए सी बंद करू का? तर कला म्हणते तुला काय करायचे ते कर, मी मात्र झोपते असं म्हणत कला ही झोपी जाते. आता कलाच्या काळजीपोटी अद्वैत ए सी बंद करायला घेतो आणि मनाशीच म्हणतो मगाशी खोकत होती, चालताना सुद्धा तिच्या पायाला काहीतरी झालं होतं आणि आता तिला थंडी वाजत आहे, उगाच सर्दी ताप व्हायला नको, त्यापेक्षा ए सी बंदच करू असं म्हणत शेवटी कलाच्या प्रेमात पडलेला अद्वैत कलाच्या काळजीपोटी ए सीही बंद करतो. तर दुसऱ्या दिवशी कला ज्यावेळी उठते त्यावेळी कला पाहते तर ए सी बंद असतो. कला म्हणते चांदेकरने ए सी बंद केला आणि तोही माझ्यासाठी. तर कला अद्वैतकडे पाहते. अद्वैत ॲक्टिंग करून म्हणतो की तुला थंडी वाजत होती आणि तुला खोकला आला होता आणि म्हणूनच मी ए सी बंद केला. कला म्हणते काय झालंय, सकाळी सकाळीच दातखिळी बसल्यासारखा वागतोयस, काहीच बोलत नाहीयेस. तर त्यानंतर कला मनाशीच म्हणते चांदेकर माझी एवढी काळजी घेत आहे, असं म्हणत आता कलाही खुश होते आणि अद्वैतकडे प्रेमाने पाहू लागते. परंतु आता त्याचवेळी अद्वैतला आता त्यांच्या काउन्सिलरचा फोन आलेला असतो. सर म्हणू लागतात, काय मग? अद्वैत म्हणतो, हो बोला ना सर, फोन स्पीकरवर आहे, आम्ही एकत्रच आहोत, दोघंही ऐकत आहोत, बोला. तर सर म्हणतात, अगदी योग्य आहे, मग आता तुम्ही एकत्र ब्रेकफास्ट करायचा आहे, एकत्र नाश्ता करायचा आहे. अद्वैत म्हणतो, काय? सर म्हणतात की हो, दोघांनी आपल्या आवडीनिवडी जपायच्या आहेत, परंतु एकच नाश्ता करायचा आहे आणि तो सुद्धा एकत्र आणि तो सुद्धा एकाच ताटात. आता मात्र कला आणि अद्वैतला काही ऑप्शनच नसतो. कला म्हणते, आता काय करायचं? अद्वैत म्हणतो, तुझं आणि माझं ब्रेकफास्टचं कधी जुळूच शकत नाही, कारण मला जे आवडणार ते तुला आवडणार नाही आणि तुला जे आवडणार ते मला आवडणार नाही. कला म्हणते, साबुदाण्याची खिचडी, बटाटावडा खाऊ शकतोस का? अद्वैत म्हणतो, नाही नाही, एवढी एवढं ऑइली तर मी कधीच खाऊ शकत नाही. कला म्हणते, मग तुझे ते ओट्स बिस्किट हे तर मला बिलकुल आवडणार नाही. अद्वैत म्हणतो, मग प्रश्नच येत नाही. तर कला म्हणते, मग आता करायचं तरी काय? तर अ- कला म्हणते, एक काम करूयात का आपण आपण डोळे बंद करूयात आणि डोळ्यासमोर जो काही ब्रेकफास्ट पहिला येईल तोच आपण एकत्ररित्या करू. तर आता अद्वैतच्या डोळ्यासमोर येतो तो म्हणजे गोडाचा शिरा. तर कला म्हणते मिसळपाव. कला म्हणते, मला वाटलं होतं की तुला मिसळपाव आवडेल. अद्वैत म्हणतो, मला वाटलं होतं की तुला गोडाचा शिरा आवडेल. आताही त्यांचं काही जुळत नाही. तर कला म्हणते, आपण एक काम करूयात, आपण दोघांनी टॉस उडवूयात, म्हणजे टॉस उडवल्यानंतर जे कोणी जिंकेल त्याला आवडेल तेच खायचं आहे. अद्वैत म्हणतो, नाही नाही, त्यापेक्षा चिठ्ठ्या, किती छान कल्पना आहे. कलाही अद्वैतचं कौतुक करत म्हणते, हो ना चांदेकर, अरे किती ग्रेट कल्पना आहे तुझी, खरंच मानलं पाहिजे ह्या तुला. आता कला ही अद्वैतची थोडी मस्करीच करत असते. तर त्यानंतर कला ही दोन चिठ्ठ्या तयार करते, एकावर लिहिते मिसळपाव तर दुसऱ्यावर गोडाचा शिरा. तर आता अद्वैत ज्यावेळी पहिली चिठ्ठी उघडतो तर त्यावर असतं मिसळपाव. अद्वैत म्हणतो, मिसळपाव? तर कला म्हणते, सांगितलं होतं ना. तर आता अद्वैत म्हणतो, नाही नाही, आता एक चिठ्ठी मी उचलणार. कला मनाशीच म्हणते, हा चांदेकर स्वतःच्याच मनाचं खरं करणार. तर अद्वैत मनाशी म्हणतो की चिठ्ठी काही आलं तरीसुद्धा ही खरे स्वतःचं खरं केल्याशिवाय राहणार नाही. तर आता ज्यावेळी अद्वैत चिठ्ठी उचलतो त्यावेळी त्या चिठ्ठीमध्ये गोडाचा शिरा आलेला असतो. तर त्यानंतर आता दोघांचंही काही जुळत नाही. कला म्हणते, बस झालं, त्यापेक्षा मी गोडाचा शिराच बनवते, तू ये खाली. असं म्हणत कला तिथून निघून जाते. तर त्यानंतर आता अद्वैत एक फोन करतो आणि म्हणू लागतो, चांदेकर मेन्शनमध्ये झणझणीत मिसळ पाठवायची आहे आणि एक्स्ट्रा लिंबू आणि कांदाही पाठवायचा. असं म्हणत आता अद्वैतने मिसळ मागवलेली असते. शेवटी कलाच्या आवडीनिवडी हळूहळू का होईना परंतु अद्वैत जपायला लागतो. अद्वैतच्या मनात कलाविषयी हळूवार प्रेमळ भावना निर्माण होत असतात. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये एक मोठा धमाका घडतो, तो म्हणजे राहुलजवळ असणारी चिठ्ठी आता कलाच्या हाती लागते.
आता ज्यावेळी कला ती चिठ्ठी वाचते त्यावेळी कलाला धक्काच बसतो, कारण त्या चिठ्ठीमध्ये असं लिहिलेलं असतं, दिनांक तेवीस पाच दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, सोने आणि हिरे यांच्या बाबतीत जे डील फक्त मी फक्त रा आणि गौ यांच्याबरोबरच करत आहे, हा माझा शब्द आहे. हे खरं तर डील केलेलं असतं आणि त्याची चिठ्ठी आता कलाच्या हाती लागते. कला मोठ्यानेच म्हणते की या सगळ्यामध्ये राहुलचा हात आहे आणि राहुल गौरवला मदत करत आहे. आणि त्याचवेळी राहुल त्या ठिकाणी येतो आणि कलाच्या हातातील चिठ्ठी काढून घेतो. कला म्हणते, चांदेकरांच्या घराचा भेदी तूच आहेस तर? तर आता राहुल म्हणतो की हो, अजून बरंच काही आहे. कला ही रागानेच राहुलकडे पाहते. तर राहुल कलाला म्हणतो की हो, अजून बरंच काही आहे की ज्याबद्दल तुला माहीतही नाही. आणि हो, सांगायचं राहूनच गेलं की येत्या पुढच्या आठवड्यात आबा त्यांचीच म्हणजे चांदेकरांची एक ब्रांच माझ्या नावे करणार आहेत. कला म्हणते ते मी होऊच देणार नाही, कारण पुढच्या एका आठवड्यात तुझ्या संपूर्ण कारस्थानांची कुंडली नाही जर सर्वांसमोर मांडली तर नावाची कला अद्वैत चांदेकर नाही. आता वेट अँड वॉच असं म्हणत आता कलाने राहुलसोबत चॅलेंज स्वीकारलेलं असतं. आता कला येत्या आठ दिवसामध्ये हे चॅलेंज कशा रीतीने पूर्ण करेल आणि राहुलचा खरा चेहरा चांदेकरांच्या समोर आणण्यामध्ये कला यशस्वी ठरेल का, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला लवकरच मिळणार आहेत. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि हो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.